याची प्राइस कशी आहे? हे 200 रुपये प्राइस आहे ती. हे शुभलाभला आहे. या वाजवतात मग हे पण वाजतील लगेच.
हे चांगलं.
छोटं आहे ते गणपतीच्या हिशोबाने बनवलंय. गणपतीचे असे मुखावरती ठेवू शकता.
डेकोरेशनला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो Karanjade sector 3 मध्ये त्रिवेणी धाम मंदिर जे आहे त्याच्या बाजूला जे शॉप आहे, तर चामुंडा डेअरीच्या बाजूला एक शॉप नंबर 6 मध्ये एक गणपतीचे मखर आणि गणपतीसाठी जे डेकोरेशन लागणार आहे त्या वस्तू इथे मिळणार तुम्हाला. त्यासाठी आपण आलेलो आहोत. तर दादा तुम्हाला काय माहिती सांगेल. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव भाविन आहे.
महावीर.
हा.
अच्छा, महावीर दादा तुम्हाला या वस्तूंची माहिती म्हणजे किती रुपयाला आहेत, प्राइस काय आणि तुम्हाला किती रुपयामध्ये कमीत कमी मिळू शकतात याबद्दल तुम्हाला सांगेल.
आता हे माझ्याकडे जे वस्तू आहेत ना ते रिटेल म्हणजे आहे, पण आपण ते काहीतरी 10-20 रुपये मागं पुढं करू आपण त्याच्या हिशोबाने. जसं घेतलं त्याच्या हिशोबाने आपण मागं पुढं करू ते. तर हे इथून आपल्याला हे मोर थाली आहे, हे तुम्ही असं कुठं पण ठेवू शकता. याची प्राइस आहे 100 रुपये. हे बघा.
खूप छान अशी मोरथाळी आहे. गणपतीमध्ये डेकोरेशनसाठी आपण सजावटीसाठी आपण इथे वापर करू शकतो.
बाकी हे थाली पण आहे, याच्यामध्ये तुम्ही हे उघडून कुंकू बिंकू सगळं ठेवू शकतात.
हळद.
हा, हळद कुंकू सगळं ठेवू शकतात. हे याची प्राइस आहे 60 रुपये. ते मागं पुढं होईल काहीतरी. बाकी हे सेमच सगळे तसेच आहेत. याच्यामध्ये फक्त ते डिझाईनमुळे ते याची प्राइस आहे जास्त. हे 100 वाला आहे. बाकी आपल्याकडे हे LED दिवे पण आहेत. LED दिवे त्याची पर पीस 30 रुपीज प्राइस आहे.
अच्छा, म्हणजे बल्कमध्ये जेवढे जास्त घेतल्यानंतर प्राइस कमी होईल.
हा, जेवढे जास्त घेतले त्याच्यामध्ये प्राइस कमी होईल. हे बाकी वॅक्सचे दिवे आहेत, पर पीस हे 40 रुपये पीस आहे पर पीस.
40.
हा, आणि हे पूर्ण येईल बॉक्स तुम्हाला 80 मध्ये. हे पण वॅक्स मधलेच आहे.
10 पीस आहेत त्यामध्ये.
हो, 10 पीस, याच्यात 10 पीस आहे. आणि बाकी घेतले तर हे आपले LED colours आहेत.
हे काहीतरी नवीन पीस.
हो, कलरमध्ये LED लाईटवाले हे कलर्स आहे.
कलरमध्ये
हे मंदिरात तुम्ही ठेवू शकता. बाकी हे मूषक आहे, हे गणपतीचे पुढे लागतील तर तुम्ही ठेवू शकता. हे पण हे LED आहेत, हे पण.
कलर LED आहे ना,
हो, कलर LED. त्याची पर प्राइस दोघांची मूषकची आणि कलर्सची 60 रुपये.
60 रुपये.
हो, 60 रुपये. आणि हे मोदक पण आहे LED वाले कलरवाले, त्याची 50 रुपयेच आहे प्राइस. आणि ही 70ला जोडी आहे.
अच्छा, हे वेगळं आहे का?
हा, हे वेगळे आहेत. हे 70ला जोडी आहे, दोन येतील बॉक्समध्ये.
बाकी बघायला गेले तर आपण हे वाजवतो.
अच्छा, हे पण आलेलं आहे का?
हा, हे आता
हां, नवीन आहे यावर्षी.
हे.
नवीनच झालेले लॉन्च मध्ये.
हां हां हां
हे कसे तुम्ही हे असं वाजवलं ना, ताली वाजवतात मग हे पण वाजतील लगेच तुमचं, हे लगेच तुमचं हे वाजतील.
बरं. हो हो.
मग ही जोडी कशी आहे?
ही जोडी तुम्हाला 60 रुपयाला जोडी येईल.
अच्छा.
हे जोडी येणार तुम्हाला 60 रुपयाला.
हे चांगलं नवीन आहे वर्षी.
नवीन पीस आलेला आहे.
हे नवीन मध्ये आलेले सगळं. बाकी तुम्हाला बघायला गेले तर हे असे बल्ब पण आहेत.
अच्छा.
याची प्राइस आहे 100 रुपये. तुम्हाला पाहिजे बघा वरती लावलेले तिकडं, ते त्याची लाइटिंग वरती लावलेली आहे.
ते इकडे मागे लाव. नाही. काळपट दिसेल.
तो तर ह्याच्यात दिसत नाहीये नीट.
हा, व्हाईट लाईट आहे ना.
हा, ते त्याची प्राइस 100 रुपये.
नाही, कलरफुल आहे हा पण.
ते पण आपण करू मागं पुढे त्याचं.
अच्छा, 100 रुपये.
हो, 100 रुपये प्राइस आहे. हे इथं लिहिलेलेच आहे 100 रुपये.
अच्छा, MRP पण.
हा, मार्केटमध्ये.
MRP price 100 आहे.
हा
हे काय आहे बॉक्समध्ये?
हा, हे झुलं आहे, हे 2च मिनिटं.
हे ते उद्याच्या कृष्ण जन्मासाठी यूज होणार ना?
हो हो हो, कृष्ण जन्मासाठी. हे बघ,
हा.
पण
हे याची प्राइस कशी आहे, हे 200 रुपये प्राइस आहे ती.
अच्छा, हा.
हा, मार्केट प्राइस मध्ये.
मस्त आहे.
हा,
छान आहे.
हे कसे माझ्याकडे आल ते सगळे गेलेलेच आहेत, स्टॉक मध्येच नाही ते.
ही लट कशी आहे?
हे लट पर पीस तुम्हाला एक लट 40 वाले.
अच्छा.
हा, याची बाकी ठिकाणी प्राइस बघितली की मग 50-60 रुपये प्राइस आहे याची.
आणि किती फीट आहे ही?
ही 1.5 फीट होईल, हे एवढा 1 फीट होईल आणि हे 1.5 होईल,
1.5.
मीटर मीटर
1.5 मीटर.
हा, 1.5 मीटर. अच्छा, ही वाली येल्लो वाली.
हा, येल्लो वाले. त्याच्यातले दुसरे कलर पाहिजे तर कलर मध्ये पण आहेत ते येतील.
नारंगी कलर.
हा, नारंगी पण आहेत, नंतर मिक्स मध्ये पण आहे.
हा.
हे बाकी तुम्हाला याची प्राइस आहे 250 रुपये.
अच्छा.
हा, हे तोरण सारखं होईल तुम्हाला पुढं लटकवायला गणपतीचे.
250 रुपयाला जोडी आहे.
नाही, फक्त सिंगल एक लट आहे.
एक 250.
हा, बाकी याची प्राइस तुम्हाला हे 200 वाले आहेत.
हम्म, हम्म.
हे 200ला आहे एक लट.
एक लट 200 रुपये.
दोनच कलर.
हो, एक लट 200ला आहे. आणि बाकी हे कसं आहे, हे माग आहे. हे मागचं कारण हे इथं ओम लिहिलेलं आहेत ना, फक्त ओम आणि हे सगळं श्री लिहिलेलं आणि त्याच्या मागं हे माग झाले.
अच्छा, हा. श्री लिहिलेलं आहे. हा.
हे 250 रुपयाला लट येईल तुम्हाला.
हा हा. हा, म्हणजे ह्याच्या खाली एक असं घंटीसारखं आहे.
हा, इथं हे घंटीसारखं बनवलंय ना, हा, फक्त त्याच्यामुळे याची राईस.
हा. प्राइस जास्त भेटते.
हो, प्राइस जास्त आहे.
बाकी हे तुम्हाला जाईल 200 आहे हे पूर्ण एक लट.
एक लट 200 रुपये.
हो, एक लट. बाकी हे 140ला होईल हे पूर्ण.
एकाचीच किंमत सांगतोस ना?
हा, एकाचीच सिंगल लट आहे 140ला. हे सिंगल लट आहे 140 वाले. आणि हे तुम्हाला 180ला पडेल हे पूर्ण.
थोडंसं वेगळं आहे काहीतरी लट.
हा, हे कसं आहे, छोटं आहे ते गणपतीच्या हिशोबाने बनवलंय. गणपतीची असं मुखावरती ठेवू शकता याला.
डेकोरेशनला. हां हां बरोबर.
हाईट पण छोटी आहे ना, मग लगेच वरती असं ठेवू शकता. हे तुम्हाला सांगितलं कलर मध्ये येईल.
कलरमध्ये हां.
हा, हे गोंडे आहेत ते 40 वाले, सेम कलर मध्ये मिक्स मध्ये आहे. बाकी हे काय तुम्हाला डेकोरेशनच्या हिशोबाने 50 वाले आहेत हे. ते हा, याच्यामध्ये प्रत्येक कलर भेटेल तुम्हाला.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत.
हे पिंक मध्ये आहे, येलो मध्ये पण आहे, ग्रीन पण आहे, व्हाईट पण आहे, 4 कलर मध्ये भेटेल.
चार कलर मिळतात.
बाकी हे ऑरेंज गोंडा पण आलाय सेम 40 वाला पर प्राइस एक लटाचे.
हम्म,
बाकी हे बघून घ्या, हे 100 रुपये आहे एक लट. हे एक लट 100 आहे. आणि हे एक लट आहे, याचं तोरण होता सोबत येलो मध्येच पूर्ण तोरण सध्या गेलेलं आहे.
हम्म.
हे तुम्हाला एक लट 150 ला येईल याची येलो कलरची पूर्ण. ते सेमच आहे बाकीचे.
हम्म, हम्म.
आणि पाहिजे तशी तुम्हाला LED light पण भेटेल, इथे खालती लावलेलीच आहे, पाहिजे तसं कलर मध्ये पण भेटेल.
ह्याची कशी आहे प्राइस?
हे तुम्हाला प्राइस मध्ये तर हे तुम्हाला जाईल 200 पर्यंत, 200-250 पर्यंत.
आणि किती मीटर असेल सर?
हे जास्त जास्त ते पण पूर्ण हे खोलला ना मग 10 मीटरच्या वरती आहे प्रत्येक.
हम्म, हम्म. आणि इथे कपडा पण आहे नेट.
हा, ते तुम्हाला पाहिजे ते नेट आहेत वेगवेगळे कलरची. ही येलो कलरची नेट आहे, त्याची लाईट पण लावलेली भेटेल तुम्हाला तशी.
अच्छा, ह्या पडद्याला लाईट लावलेली आहे.
हा, पडद्याला लाईट लावलेली भेटेल तुम्हाला.
हां हां.
आणि हे स्किन कलरचं आहे, लाईट
हम्म.
ऑफ व्हाईट आहे.
बाकी हे रेड मध्ये पण आहेत आणि हे पूर्ण व्हाईट आहे, सिम्पल सिम्पल व्हाईट आहे.
रेड. हम्म. हम्म. ह्याची काय प्राइस आहे?
याची प्राइस तुम्हाला 250 पर्यंत जाईल.
अच्छा.
पूर्ण नेट 250-300 पर्यंत.
हां हां.
300 प्राइस आहे, 250 पर्यंत होईल ते.
आणि वरती हुक सिंगल घ्यायचं झालं तर कितीला भेटेल तो?
हुक सिंगल घ्यायचं झालं मग हुक सिंगल तुम्हाला ते 30 रुपयाला पर हुक मिळेल एक.
अच्छा.
हो.
हम्म.
बाकी हे मकर बनवलेलं आहे.
हे तूच बनवतोस की कसं?
हो, मीच बनवतो हे मकर, आम्हीच बनवलेलं आहे.
अच्छा.
हा, तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने बनवून भेटेल. तुमची साईज काय असेल, हा तुम्हाला डिझाईन दाराची पाहिजे असेल तर ती पण भेटेल.
जशी डिझाईन वगैरे. हम्म.
हे असं दाराच्या हिशोबाने पण भेटेल तुम्हाला, डिझाईन पाहिजे तेवढी ते आम्ही बनवून देऊ तुम्हाला पाहिजे तसं.
हम्म हम्म.
फक्त आम्हाला एक दिवस आधी ऑर्डर द्यायला लागेल तुम्हाला, ते ॲडव्हान्स जमा करून आम्ही लगेच बनवून देऊ तुम्हाला.
हम्म. अच्छा.
हे मकर बनवलेलं आहे आम्ही सध्या. याची प्राइस आहे 2000 रुपये. हे 2000 प्राइस आहे. आणि याची डिझाईनची हिशोबाने ना हे मागं मॅच होते. हे बॅकग्राऊंड पण भेटेल तुम्हाला, बॅकड्रॉप आहे.
हम्म.
हे बॅकड्रॉप होईल तुमचा लगेच मागं.
हां.
याची प्राइस 2000 रुपये ठेवली आम्ही.
अच्छा.
बाकी मार्केट प्राइस याची 2500 रुपये मार्केटला. हे 2000 आहेत आणि ह्याची प्राइस 600 रुपये, म्हणजे ते जोडून भेटेल 2500 रुपयाला. हे लट आहेत, हे 150 वाले सेम येलो मधलेच.
हां, येल्लोच.
हा, बाकी हे शुभलाभचं आहे. हे बघ, हे शुभलाभला आहे. याची प्राइस 300 रुपये, 300 रुपये प्राइस आहे. बाकी हे स्वस्तिक आहे, इथं हे बघा, इथं आहे हे स्वस्तिक आहे.
हम्म.
त्याची प्राइस 450 आहे, ते कमी करून भेटेल. आणि हे सिंगल फुल आहेत सुट्टे, हे पर पीस 10 वाले. त्याच्यातलं हे व्हाईट मधले पण आहेत, हे व्हाईट आहेत, हे पिंक मध्ये पण भेटेल तुम्हाला. बाकी याची प्राइस 15 रुपये. हे वेगळं आहे ना म्हणून.
हम्म हम्म. हे कशातले आहे?
हे त्याच्यातलेच आहेत. हे मी सुट्टे विकतो ना, हा मग हे 100 पीस आहेत सुट्टे 1000.
अच्छा, हां. अच्छा, पॅकेट पूर्ण.
हा पूर्ण पॅकेटमध्ये 100 पीस आहे, तसं 1000 होतील.
हम्म.
हे कमी करून 900 पर्यंत भेटतील तुम्हाला, 900 850 पर्यंत भेटेल कमी करून.
हम्म.
त्याची सुट्टा विकायला गेलो मग 1000 रुपये आहे. हे पूर्ण घेतल्यावर ते कसं कमी होईल.
100 रुपये कमी.
हा, हे कंठी पण आहेत. हे कसं आहे, ते गणपतीचे कंठी आहेत, सगळं माला आहेत. हे 150 वाले.
ते 150 आहेत, हे 250 वाले सगळं. हे पण 150च आहेत. कुठलं
हे झेंडूच्या फुलांचं तोरण आहे, स्वस्तिक लावलेले आहेत मध्ये आणि खूप सुंदर. म्हणजे गणपतीमध्ये अशा स्वस्तिकच्या तोरणाची जर सजावट करू तर खूप सुंदर आपलं घर दिसेल.
हे पूर्ण तुम्हाला शीट सोबत भेटेल. अजून यामध्ये फुलं पण लागतील. याची प्राइस 700 रुपये. ते फक्त तुम्हाला हे असं लावून द्यायचं. अजून याच्या खाली तुम्ही शीट लावून असे सेट करू शकता. अजून हे अजून इथं असं बँड गेल्यावरती इथे अजून एक खाली लागेल. हे दाराच्या साईजचं होईल असं. हा, हे असं होईल. तुम्हाला याची प्राइस 600 रुपयाला येईल. हे याच्यामध्ये अजून सेंटरला फुलं लागतील. शीटची प्राइस 50 रुपयाला आहे. ते बाहेर आहे पाहिजे तर तुम्हाला ते शीट ठेवलेले मध्ये स्टॉकमध्ये. हे पर शीटची प्राइस 50 रुपीज आहे. आणि हे फुलांची प्राइस मी तुम्हाला सांगितले, 10 रुपये पर पीस फुलं आहेत ते.
20 फुलं, 40 फुलं, 40 फुलं.
हा, 40 फुलं लागतील ते.
म्हणजे तुम्हाला जर घरी बनवायचं असेल तर तुम्ही घरी पण बनवू शकता.
हा, तरी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
म्हणजे हे स्वस्तामध्ये परवडणारं आहे तुम्हाला घरी घेऊन. फुलाची प्राईज आहे 10 रुपये पर पीस आणि हे 50 रुपये.
सेंटरला पण लावू शकता. अजून आम्ही सेंटरला लावायचे ते मधून मधून गॅप आहे ते पूर्ण करू आम्ही. ते वेगळा कलर टाकू आम्ही याच्यामध्ये.
बरोबर.
जे याच्यामध्ये पिंक आपल्याकडे हे येलो कलर पण आहे, त्याच्यामध्ये मग हे दोन कलर पण आहेत. तुम्ही कुठलाही टाकू शकता याच्यामध्ये. तुम्हाला तुमचे गणपतीच्या हिशोबाने, तुमची गणपती कलर कसं येते त्यांचं, ते त्याच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता.
बरोबर, त्याप्रमाणे सर.
आणि तुम्हाला पाहिजे तसे मग आम्ही मकर पण बनवून देऊ. तुमचे ते गणपतीच्या हिशोबाने ना आम्हाला फक्त एक फोटोच लागेल त्यांचा आणि आम्ही तो मकर सोबत बनवू.
किती फूट तुमचा गणपती असेल त्याप्रमाणे.
हा हा, त्याची हाईट आम्हाला फक्त सांगून द्या. एकदा फोटो लागला मकर आम्ही पाहिजे तसं बनवून देऊ शकतो. हे कसं आहे आम्हाला सांगितलेलं, मग हे मकर तुम्हाला पाहिजे तसं बनवून देऊ शकतो. पाहिजे तर हे असं दाराच्या शेपमध्ये पण होईल, पाहिजे तसं भेटेल. आणि बॅकड्रॉप पण आहे त्याचा. बाकी हे नेट लावून पण भेटेल त्यामध्ये मकरमध्ये. ठीक आहे.
तर गणपतीच्या सजावटीच्या वस्तू तुम्ही बघितल्याच असतील, तर तुम्हाला कोणतीही वस्तू आवडली असेल तर तुम्ही एकदा ह्या दुकानाला नक्की भेट द्या. आणि दादा तर खूप चांगला आहे, म्हणजे तुम्हाला कोणतीही वस्तू आवडली असेल तर तो नक्कीच किंमत कमी करेल. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या स्वतःच्या व्हॉट्सॲप स्टेटसला किंवा फेसबुकला ही व्हिडिओ शेअर करायला पण अजिबात विसरू नका.
हो,
तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.
हात नको लावू.